कर्जत तालुक्यात तीन हजार आठशे पन्नास गौराईंचे सोनपावलांनी आगमन. गणेशोत्सव सण मोठ्या उत्साहात सुरू असून आता सर्व गणेश भक्तांना आतुरता असलेल्या गौराईचे आगमन रविवारी झाले. कर्जत तालुक्यात तब्बल तीन हजार आठशे पन्नास गौराईंचे आगमन झाले असून आज सोमवारी गौराई मखरात विराजमान झाल्या. कर्जत तालुक्यात गणेशोत्सवाचे आनंदाचे वातावरण आहे. गौराईचे आगमन होत असताना ग्रामीण भागात महिला या देवीचे आगमन आपल्या हातांनी हळद आणि कुंकू यांची पावले घरापर्यंत काढून नेत असतात. तालुक्यात गौराईचे आगमन हे असे होत असताना तालुक्यात होणाऱ्या गौराई स्थापनासाठी देखील महिला वर्गाची मोठी धावपळ सुरू असल्याचे बाजारात दिसून येत होते. गौराईसाठी बांबूच्या पाती यांनी बनवलेली सुपे खरेदी करण्यासाठी गर्दी दिसून येत होती. तर अनेक ठिकाणच्या गणेश कला मंदिर येथे महिला वर्ग आणि तरुणी या गौराईला आणण्यासाठी एकत्र जमल्या असल्याचे चित्र दिसत होते. कर्जत तालुक्यात तब्बल तीन हजार आठशे पन्नास घरी गौराईंचे आगमन झाले. कर्जत पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या गावांमध्ये एक हजार तीनशे शेहेचाळीस घरी गौराई विराजमान झाल्या असून नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या गावांमध्ये एक हजार दोनशे बावन्न भक्तांच्या घरी गौराई विराजमान झाल्या. दीड दिवसांसाठी आलेल्या गौराईंचे स्वागत करण्यासाठी भक्त आतुर झाले असून सर्वत्र गणेशोत्सवाचा फीवर दिसून येत आहे. हळदीच्या फुलांचे गौराईला विशेष महत्त्व. शाडू किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती मागील काही वर्षात मिळायला लागल्या आहेत. मात्र त्यापूर्वी जंगलातून हळदीची गुलाबी फुले आणि अन्य प्रकारची झाडांची पाने यांची गौराई बनवली जायची. त्यावेळी घरातील महिला वर्ग त्या फुलांची एक जुडी बनवून त्यावर साडी चोळी चढवून विविध प्रकारचे दागिने परिधान करून गौरी देवीची सजावट करायचे. सध्या अशा प्रकारची गौराई आणि त्या गौराईसमोर पिठाफा पिठापासून बनवलेले दिवे अशी सजावट राहिली नाही. पण नव्याने बनवलेल्या गौराई या विविध प्रकारच्या कपड्यांनी सजूनच गणेश कला केंद्रातून बाहेर निघत असतात. त्यामुळे गौराईची विविध रूपे पाहण्यासाठी भक्त आतुर आहेत असे चित्र सगळीकडे दिसून येत आहे.